स्वतःच्या जगात हरवलेला, शरीरानं अशक्त आणि मनानं तुटलेला एक माणूस 2 ते 3 महिन्यांपासून पाथर्डीतील शेवगाव रोडवर रस्त्याच्या कडेला पडून होता. रोज शेकडो लोक त्याच्याजवळ येत होते, जात होते, त्याच्याजवळून गेले, मात्र कुणीही थांबलं नाही, कुणी विचारलं नाही. तो माणूस दिवसेंदिवस मरणासन्न अवस्थेमध्ये जात होता. पण आज थंड झालेल्या जगात माणुसकीचे उबदार हृदय पुन्हा एकदा धडधडले आणि ते होते पाथर्डी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक विलास पुजारी यांचे. पोलीस निरीक्षक पुजारी यांनी त्या बेवारस मनोरुग्णाला पाहताच क्षणाचाही विलंब न करता मदतीसाठी पुढाकार घेतला. त्यांनी स्वतः रिक्षा बोलावली. नगर परिषद कर्मचाऱ्यांची मदत घेत त्या व्यक्तीला रिक्षातून जवळच्या प्रेशर पंपावर नेलं. तेथे स्वतःच्या हाताने त्याला आंघोळ घालून स्वच्छ केलं. त्याला नवीन कपडे परिधान करून दिले आणि केवळ शरीर नव्हे तर त्या माणसाच्या मनालाही स्वच्छतेचा आणि सन्मानाचा स्पर्श दिला. या संवेदनशील उपक्रमात उपनिरीक्षक विलास जाधव, अमोल आव्हाड, अक्षय वडते, ट्रॅफिक हवालदार मधुकर कोकाटे, ज्ञानेश्वर घाडे, मोहटादेवी देवस्थानचे सदस्य आणि नगर परिषद कर्मचारी रशीद शेख, अंबादास दिनकर, गणेश दिनकर, रवींद्र दिनकर यांनीही मनापासून सहभाग घेतला. या सर्वांच्या संयुक्त प्रयत्नातून त्या मनोरुग्णाला नवजीवन मिळालं. स्वच्छ कपड्यांसह जगण्याचा सन्मान आणि नव्यानं सुरू करण्याची संधी. यानंतर पोलीस आणि नगर परिषद प्रशासनानं त्या व्यक्तीला अत्यावश्यक उपचारासाठी उपजिल्हा रुग्णालयामध्ये दाखल केलं. या घटनेनंतर पाथर्डी शहरभरातून हीच खरी पोलीस माणुसकी अशी भावना व्यक्त होत आहे. सोशल मीडियावर आणि नागरिकांमध्ये या उपक्रमाचं मोठ्या प्रमाणात कौतुक होत असून प्रत्येकाच्या मनात एकच विचार उमटतोय, एक बेवारस जीव पुन्हा जगू लागला, कारण कोणीतरी थांबून त्याच्याकडे माणूस म्हणून पाहिलं. येस 9 मीडियासाठी प्रतिनिधी सचिन दिनकर, पाथर्डी.